ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या आपल्या सर्वांच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या दैनंदिन आहाराचे पोषकत्व जपणाऱ्या गहू पिकाचे महत्त्व आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आपल्या देशाच्या अन्न सुरक्षेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे रब्बी हंगामातले महत्त्वाचे पीक म्हणजे गहू. मात्र या गहू पिकाचे किडींमुळे होणारे नुकसान आपल्या शेतकरी बांधवांसाठी चिंतेचा विषय बनते आणि या समस्येचे निराकरण करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच आज गहू पिकावरील महत्त्वाच्या किडींचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता आता आपल्यासोबत आहेत डॉक्टर दिगंबर पटाईत, सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज आपण गहू पिकावरील महत्त्वाच्या किडी आणि त्यांचे व्यवस्थापन याविषयी अर्थात चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आम्हाला सांगा की भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये गहू पिकाचे काय महत्त्व आहे?
निश्चितच आपण जसं म्हणालात की गहू हे अन्न सुरक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाचे पीक आहे. भारताचा जर विचार केला तर तांदळानंतर गव्हाचं फार महत्त्वाचं पीक म्हणून ते गणलं जातं आणि महाराष्ट्रातसुद्धा ते रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक आहे. शेतकऱ्यांना रब्बी हंगामात उत्पन्न देणारं एक महत्त्वाचं पीक म्हणून शेतकरी त्याची मोठ्या प्रमाणात लागवड करतात. आणि प्रक्रिया उद्योगाचं पाहायचं झालं तर पिठाची गिरणी असतील, बेकरी उद्योग असेल किंवा इतरही ठिकाणी त्या गव्हाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, म्हणून त्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं पीक आहे. आणि महाराष्ट्रात जर पाहायचं झालं तर महाराष्ट्रात ह्या पिकाखाली जवळपास 10 लाख हेक्टरवर हे पीक लागवड केलं जातं आणि त्यापासून जवळपास आपल्याला दरवर्षी 19 लाख टनापेक्षा जास्त उत्पन्न मिळतं. आणि उत्पादकता जर पाहायची झाली तर 18 क्विंटल प्रति हेक्टर ही एवढी आपली उत्पादकता आहे. आणि महाराष्ट्रातील विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल या भागात मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. जसं अकोला, बुलढाणा, अमरावती, परभणी, लातूर किंवा नाशिक, पुणे या जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. आणि ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे त्या ठिकाणी हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. जरी आपण पाहतो की कोरडवाहू भागात याची उत्पादकता कमी जरी येत असली तरी कृषी विद्यापीठं असतील, कृषी संशोधन संस्था असतील, यांनी जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे त्याद्वारे मग जसं नवीन जाती असतील, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, सिंचन सुविधा असतील, त्याद्वारे ह्या पिकाचं क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे आणि उत्पन्नही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. त्यामुळे शेतकरी या पिकाकडे मोठ्या प्रमाणात वळताना आपल्याला दिसून येत आहे.
अगदीच. तर एवढं छान उत्पादकता आपल्या गहू पिकाची वाढलेली आहे. असे असताना सर आपल्याला बघायला मिळतं की किडींमुळे या महत्त्वाच्या पिकाचं फार नुकसान होतं. तेव्हा किडींमुळे होणारे या गहू पिकाचे जे नुकसान आहे त्यावर विचार करणं आणि त्याला समजून घेणं का महत्त्वाचं आहे?
गव्हाचे उत्पादन येण्यामध्ये बरेच घटक कारणीभूत आहेत. जसं बदलतं हवामान आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, सिंचन व्यवस्थापन असेल किंवा नवीन वाणांचा वापर असेल. त्यासोबतच महत्त्वाचा एक घटक म्हणून आहे की ज्यामुळे उत्पन्नात मोठी घट येते, ते आहे कीड आणि रोग व्यवस्थापन.
अगदी.
तर याकडे आपल्याला लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हे जे बदलतं हवामान असेल किंवा रब्बीमधलं जे विशेष हवामान आहे, ज्यावेळेस जरा आपल्याला कोरडं हवामान असेल आणि थंड, अशा वेळी काही किडींचा फार मोठ्या प्रमाणात उद्रेक त्या ठिकाणी होताना दिसतो. आणि या किडीमध्ये जर पाहायचं झालं तर 15 ते 25% आपल्याला उत्पन्नात घट येऊ शकते जर आपण व्यवस्थापन केलं नाही. आणि त्यातल्या काही विशेष किडी आहेत, जसं मावा कीड आहे आणि तुडतुडे कीड आहे, यांचा जर उद्रेक झाला तर त्या ठिकाणी 30% उत्पन्नात घट येऊ शकते. म्हणून या किडींचं नियंत्रण करून आपण जे आपल्याला उत्पन्नात घट येणार आहे ते म्हणजे कमी करणं हे फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण काही म्हणजे व्यवस्थापनाच्या ज्या पद्धती आहेत त्यांचा समन्वय साधून जर नियंत्रण केलं तर निश्चितच आपल्याला ह्या किडींमुळे होणारं नुकसान त्या ठिकाणी टाळता येतं.
अगदीच. म्हणजे व्यवस्थापनाचं एकात्मिक व्यवस्थापन आपण निवडणं जास्त महत्त्वाचं ठरतं.
बरोबर.
सर, आपल्या या गहू पिकावरती कोणकोणत्या किडी आपल्याला बघायला मिळतात आणि सद्यस्थितीमध्ये नवीन कुठल्या किडी आपल्याला बघायला मिळतात आहे का?
हां, तर निश्चितच कुठल्याही किडींचं व्यवस्थापन करताना सर्वप्रथम आपल्याला किडींची ओळख असणं फार गरजेचं आहे.
अगदी.
शेतकऱ्यांनासुद्धा किडींची ओळख असणं गरजेचं आहे, कारण त्याद्वारेच आपण त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करू शकतो. तर आता गव्हाचा जर विचार केला तर गव्हावर जवळपास 24 प्रकारच्या किडींची आपल्या भागामध्ये नोंद झालेली आहे. तर त्यातल्या काही महत्त्वाच्या किडी आहेत, जसं वाळवी असेल किंवा खोडमाशी असेल, खोडकिडा आहे, एक लष्करी अळी आहे किंवा घाटे अळी आहे जी की आपल्याकडे हरभऱ्यामध्ये दिसून येते, ती गव्हावर सुद्धा दिसून येते. आणि त्यासोबतच तपकिरी कोळी असतील किंवा उंदीर असेल, जे आणि वाळवी ज्याला उधई ज्याचं मी आधी नाव घेतलं, तर त्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात दिसून येतो. आणि तुम्ही जसं म्हणलं की यावर कुठली नवीन कीड येते, तर निश्चितच मागच्या एक 2018पासनं आपल्याकडे अमेरिकन लष्करी अळी, गव्हामध्ये एक लष्करी अळी आधीपासूनच येते, परंतु ही अमेरिकन लष्करी अळी जिचा भारतामध्ये सर्वप्रथम 2018मध्ये आपल्या भारतामध्ये कर्नाटक या राज्यात नोंद झाली आणि त्यानंतर ती महाराष्ट्रात आपल्याला दिसून आली.
अच्छा.
आणि तृणधान्य हे तिचं महत्त्वाचं आवडतं खाद्य आहे. विविध तृणधान्य जसं मका असेल, तिला आपण मक्यावरील अमेरिकन लष्करी अळी असं म्हणून ओळखतो.
अच्छा.
तिचं इंग्रजी नाव हे स्पोडोप्टेरा फ्रुजीफर्डा आहे. आणि ही कीड मक्यासोबतच ज्वारी असेल, बाजरी असेल आणि त्यासोबतच गव्हावरसुद्धा त्याची नोंद आपल्याला दिसून आली. म्हणजे ही एकंदरीत बहुभक्षी कीड आहे आणि मक्यासोबत मक्याचं तर नुकसान ती करतच आहे, परंतु गव्हावरसुद्धा याची नोंद झाल्यामुळे भविष्यात या किडीचा उद्रेक मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. म्हणून शेतकऱ्यांनी या किडीलासुद्धा वेळीच ओळखून आपण व्यवस्थापनाच्या उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे.
अगदीच. सर, आता आपण इतक्या विविध किडी आम्हाला सांगितल्या आणि अर्थात आपण बोललात की त्याची ओळख होणं जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर आपल्या शेतकरी बांधवांनी या किडींची ओळख नक्की कशी करावी?
हां, निश्चितच. तर आपण आता या किडी जे आहेत तर त्याच्यामध्ये आपण त्याचं दोन प्रकारे वर्गीकरण करू आणि एक किडीची या ठिकाणी एक थोडक्यात ओळख करून घेऊ. तर दोन प्रकारे वर्गीकरणामध्ये सर्वप्रथम आहेत त्या कीटकवर्गीय किडी आणि जे दुसरे आहेत ते अकीटकीय प्रकारातल्या किडी. तर कीटकवर्गीयमध्ये सर्वप्रथम आपल्याला खोडमाशी जी कीड आहे ती आपल्याला सुरुवातीच्या रोपावस्थेतच मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो. आणि हिचं जर पाहिलं तर हिला नाव जसं खोडमाशी म्हणजे आपल्या घरात जी माशी आढळून येते त्या घरमाशी सारखीच ही कीड असते किंवा हिचा प्रौढ असतो, परंतु आकाराने थोडा लहान असतो, काळपट राखाडी रंगाचा असतो आणि त्याचं जर पृष्ठभागावर पाहिलं तर आपल्याला 4 टिपके त्या ठिकाणी दिसून येतात.
हं.
आणि आळी जर पाहायची झाली तर ती पिवळसर रंगाची असते, तोंडाकडे निमुळती असते आणि तिला पाय नसतात, म्हणजे ती बिनपायाची त्या ठिकाणी असते आणि ही तोंडाकडे निमुळतं म्हणजे सुईसारखं तिचं तोंड असतं आणि ती त्या ठिकाणी सहजरित्या आपल्याला प्रादुर्भाव हा रोपावस्थेत दिसून येतो, त्याच्यामुळे आपण ओळखू शकतो.
अच्छा. अच्छा.
नंतरची जी कीड आहे ती गुलाबी खोडकिडा, हिचासुद्धा जो प्रौढ असतो तो राखाडी रंगाचा असतो, त्याचे जे समोरचे पंख असतात ते राखाडी रंगाचे आणि मागचे पंख हे पांढरे रंगाचे असतात. आणि याची जी आळी आहे ती गुलाबी रंगाची असते, म्हणजे अशी मोठी असते आणि तिचं जे तोंड असतं ते काळपट रंगाचं असतं. आणि ही कीडसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. ही रोपावस्थेपासनं ते वाढीच्या अवस्थेपर्यंत त्या ठिकाणी प्रादुर्भाव करते.
अच्छा.
तिसरी जी महत्त्वाची कीड आहे ती घाटेआळी. ही घाटेआळीसुद्धा जेव्हा ओंब्या लागायला चालू होतात त्यावेळेस तिचा प्रादुर्भाव दिसून येतो.
हं.
आणि ही विविध रंगछटा असतात, म्हणजे जसं खाद्य असतं तसं तिचा रंग असतो. आणि हिच्या अंगावर केस असतात, शरीराच्या दोन्ही बाजूनी तुटक तुटक करड्या रेषा असतात, यावरून ही अळीसुद्धा आपल्याला सहजरित्या ओळखू शकतो. आणि हिचा जो प्रौढ असतो तो हा तपकिरी रंगाचा असतो, त्याच्या समोरच्या पंखावर एक टिपका असतो, त्यावरून आपल्याला हाही सहजरित्या दिसून लक्षात येतो.
हां.
आणि त्याच्यानंतर जी कीड आहे महत्त्वाची ती मावा. ही मावा जी कीड आहे ही एक रसशोषण करणारी कीड आहे. ही दोन प्रकारची आपल्याकडे दिसून येतात. एक आहे तो पिवळा मावा, दुसरा आहे तो निळसर हिरवट रंगाचा मावा.
अच्छा. हं.
असे दोन्ही मावा त्या ठिकाणी गव्हावर आपल्याला प्रादुर्भाव करताना दिसतात. तुडतुडे ही एक रसशोषण करणारी कीड आहे, याचासुद्धा राखाडी हिरवा रंग असतो आणि हे नेहमी तिरकं तिरकं चालतात, तर यावरून आपल्याला हे लक्षात येतात.
हं.
हे सुद्धा रसशोषणच करतात. त्याच्यानंतर जी महत्त्वाची कीड आहे ती लष्करी अळी, जी मगाशी मी उल्लेख केला होता ती अमेरिकन लष्करी अळी आणि एक साधी लष्करी अळी.
हां. बरोबर.
तर ह्या दोन्हीही लष्करी अळी जर पाहायचं झालं तर हिच्या अळीचा जो रंग असतो तो हिरवट रंगाचा असतो आणि याच्याही शरीराच्या दोन्ही बाजूने करड्या रेषा असतात, याच्यावरून आपल्याला दिसून येतं. आणि ही प्रादुर्भाव करताना एक आहे की जसं लष्कर एक एक क्षेत्र पादांकृत पुढे जातं तसं ही अळी प्रादुर्भाव करत पुढे पुढे जाते आणि प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणात आला तर नुकसानसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर आहे ती ज्याला आपण टर्माइट इंग्रजीमध्ये म्हणतो किंवा वाळवी किंवा पांढऱ्या मुंगी म्हणून सुद्धा त्या परिचयाच्या आहेत.
हां.
याच्यासुद्धा पाहायचं झालं तर ह्या समूहाने राहतात किंवा यांची कुटुंब संस्था असते आणि जमिनीच्या खाली ते वारूळ करून राहतात. आणि याच्यामध्ये म्हणजे विविध वर्ग किंवा जाती असतात, म्हणजे जसं कामकरी वाळवी असेल किंवा नर वाळवी असेल किंवा राणी वाळवी असेल, असे तीन त्याच्यात जाती असतात आणि त्या ठिकाणी त्या झाडावर प्रादुर्भाव करून शेवटच्या टप्प्यात करतात, त्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. अशा ह्या कीटकीय प्रकारातल्या झाल्या. आणि अकीटकीयमध्ये लाल कोळी ज्याला आपण तपकिरी कोळी असे म्हणतो ते सुद्धा एक प्रकारे रसशोषण करून नुकसान करतात. लहान आकाराचे किंवा तांबड्या रंगाचे असतात आणि त्याला चार पायाच्या जोड्या असतात.
अच्छा.
हां, याच्यावरून त्यांना आपण ओळखू शकतो आणि सूक्ष्म आकाराने असतात.
हं.
आणि दुसरा जो अत्यंत घातक शत्रू आहे गहू पिकाचा असेल किंवा मानवाचा, तो म्हणजे उंदीर. हे उंदीर आपल्याला परिचयाचे आहेत. शेतामध्ये आढळणारे सुद्धा एक 2 ते 3 प्रकारचे उंदीर असतात, ते सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. तर अशा एकंदरीत ह्या किडी आपण जर ओळखून घेतल्या तर आपल्याला व्यवस्थापन करणं हे सोपं जातं.
आमची माती आमची माणसं.
पहिला टप्पा आपण पार केलेला आहे की बाबा आपल्याला ओळखता यावं की कुठल्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या शेतीमध्ये होतोय.
बरोबर.
तर यानंतर सर हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं की या किडी नुकसान नक्की कशा प्रकारे करतात.
तेव्हा त्याबद्दल काय सांगाल?
बऱ्याच वेळा शेतात गेलो तरी आपल्याला कीड दिसून येत नाही. जसं लष्करी अळी आहे, ही रात्रीच्या वेळी प्रादुर्भाव करते, त्याच्यामुळे आपल्याला सहज हिचा प्रादुर्भाव दिवसाही आढळून नाही आल्यामुळे लक्षात येत नाही. जर आपण त्याचा नुकसानीचे जे लक्षणं आहेत त्याच्यावरनं जर पाहिलं तर आपल्याला ही किडीचा प्रादुर्भाव आहे शेतामध्ये हे लक्षात येतं. म्हणून कीड कशी नुकसान करते हे जाणून घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये ज्या महत्त्वाच्या किडी आहेत त्याच्यामध्ये खोडमाशी आहे.
हां.
या किडीची जेव्हा प्रौढ माशी आहे ती अंडे देते, अशा अंड्यातनं निघालेली अळी चालत जाऊन त्या ठिकाणी जमिनीकडे जाते आणि खोडामध्ये आतमध्ये शिरते रोपावस्थेमध्ये, आणि आतमध्ये शिरून जो खोडातला पोंग्याचा भाग आहे, जो वाढीचा भाग म्हणतो आपण त्या झाडाचा, तो पूर्ण खात असते आणि खाल्ल्यामुळे ते पोंगे मेलेली आपल्याला दिसून येतात. गव्हासोबतच ही ज्वारी, मका याच्यावर याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो रब्बीमध्ये सुद्धा. तर त्याच्यामुळे हे पोंगे मेल्यामुळे पोंगेमर झाली असं आपल्याला लक्षात येतं आणि हे पोंगे आपण त्याला धक्का लावला तर ते सहज अलगदपणे बाहेर येतात. तर हा प्रादुर्भाव आपल्याला अशा पद्धतीने दिसतो. खोडकिडा जो आहे हा सुद्धा रोपावस्थेत प्रादुर्भाव करतो, वाढीच्या अवस्थेमध्ये करतो, परंतु नंतरच्या अवस्थेत आलेला प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी झाडाच्या वाढीवर किंवा त्याला ओंब्या लागण्यावर परिणाम करतो आणि नुकसान करतो. याचीसुद्धा अळी त्या ठिकाणी सुरुवातीला पानांच्या कडाकडा खाऊन त्या ठिकाणी फस्त करते, नंतर झाडंसुद्धा मोठ्या प्रमाणात खाते आणि प्रादुर्भाव जर जास्त असेल तर निश्चित उत्पन्नात घट येण्याची शक्यता असते. त्यासोबत घाटे अळी आहे, ती घाटे अळीसुद्धा ओंब्या लागण्याच्या अवस्थेमध्ये प्रादुर्भाव करते आणि त्या ठिकाणी ओंब्या लागण्यावर त्याचा परिणाम होतो आणि उत्पन्नात घट मोठ्या प्रमाणात होऊ शकते. ती जेव्हा ओंब्या उपलब्ध नसतील त्यावेळेस ती कोवळी पानं खाऊनसुद्धा त्या ठिकाणी प्रादुर्भाव करत असते.
अच्छा.
त्यानंतर जी रस शोषण करणाऱ्या किडी आहेत दोन प्रकारच्या, ज्याच्यामध्ये मावा आहे, तो मावासुद्धा त्याचे पिल्लं आणि प्रौढ दोन्हीही त्या ठिकाणी पानातील मोठ्या प्रमाणात रस शोषण करतात आणि रस शोषण करण्यासोबत त्यांच्या शरीरातनं एक प्रकारचा चिकट गोड असा द्राव बाहेर स्त्रवत असतात आणि त्याच्यामुळे तो चिकट द्राव पूर्ण पानावर पसरतो आणि बऱ्याच वेळा त्या ठिकाणी काळ्या बुरशीची वाढ होते आणि बुरशीची वाढ झाल्यामुळे त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्याच्या प्रकाश संश्लेषणवर झाडाचा परिणाम होतो आणि निश्चित झाडाच्या वाढीवर सुद्धा परिणाम होतो. बऱ्याच वेळा झाडं वाळलेली किंवा पानं वाळलेली आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात आणि त्यामुळे उत्पन्नात घट येण्याची शक्यता असते.
अगदी.
अगदी त्याच प्रकारे तुडतुडे ही सुद्धा रस शोषण करणारी जी कीड आहे त्याचीसुद्धा पिल्लं आणि प्रौढ दोन्हीही त्या ठिकाणी पानातील रस शोषण करतात, झाडाची पाने पिवळे पडतात आणि उत्पन्नात घट येण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. तर ह्या दोन रस शोषण करणाऱ्या झाडे किडी झाल्या. दुसरा जो आहे तो लष्करी अळी, याच्या कीड जी आहे ती प्रादुर्भाव करताना आधाशीपणे खाते आणि याचा प्रादुर्भाव मी जसं आधी बोललो की ही कीड लष्करा जसं एक एक क्षेत्र पुढे पुढे जाते तसंच ही एका शेतातनं दुसऱ्या शेतात त्या ठिकाणी प्रादुर्भाव करत जात असते आणि कधी कधी तर आपण पाहिले तर पानाच्या फक्त शिरा शिल्लक राहिलेल्या दिसतात, इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव होतो.
होय. अच्छा. नुकसान होतं.
हां, म्हणजे नुकसान होण्याची शक्यता असते आणि पोंग्यात राहून आतमध्ये, आणि ही रात्रीच्या वेळीच प्रादुर्भाव करते, दिवसभर ही जमिनीमध्ये किंवा झाडामध्ये लपून राहते आणि रात्र जेव्हा होते त्यावेळेस ते बाहेर पडून पूर्ण पानं खाऊन त्या ठिकाणी फक्त शिरा शिल्लक ठेवते.
अच्छा.
अशा पद्धतीने हे नुकसान करते. त्यानंतर वाळवी आहे. वाळवी काय करते तर जमिनीत जसं हिची मादी असते किंवा ज्या कामकरी माशी असतात ते झाडाच्या वाढीच्या अवस्थेत म्हणजे शेवटच्या टप्प्यात प्रादुर्भाव करतात, कधी कधी सुरुवातीलाही करू शकतात. तर ह्या त्या ठिकाणी एक मातीचा थर त्या झाडावर तयार करतात. आतमध्ये राहून त्या ठिकाणी झाडाचा कुजलेला भाग असेल किंवा झाडाचे खोड असेल त्याच्यावर प्रादुर्भाव करतात आणि खात असतात आणि बऱ्याच वेळा त्यामुळे नुकसान होतं. झाड कोलमडून पडतात किंवा मुळ्यासकट मुळेसुद्धा खातात, तर मुळ्यासकट त्या खाली पडलेले दिसतात. तर अशा पद्धतीने ही वाळवी किंवा ज्याला आपण पांढऱ्या मुंग्या म्हणतो तेही त्या ठिकाणी प्रादुर्भाव करत असतं. त्यानंतर अकीटकीय प्रकारात जर पाहिलं तर लाल कोळी हे सुद्धा रस शोषण करतात, त्यामुळे पानं तांबडी पडणं, पानाच्या मागून पांढरट असं त्या ठिकाणी पानं होणं अशा पद्धतीने किंवा जाळी जाळी झाल्यासारखी दिसते, याच्यावरून आपल्याला हा प्रादुर्भाव लक्षात येतो.
हां.
आणि जे दुसरं अकीटकीय प्रकारात उंदीर जे पाहतो तर हे उंदीर खाण्यापेक्षा नुकसान जास्त करतात.
अच्छा.
तर नुकसान अशा पद्धतीने करतात की दोन पद्धतीने करतात. एकतर जेव्हा ओंब्या लागलेल्या असतात तेव्हाच त्या ओंब्या जमा करून त्या बिळामध्ये फार मोठ्या प्रमाणात नेतात आणि त्या ठिकाणी नुकसान करत असतात.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की आपण या किडींचं व्यवस्थापन कसं करू शकतो आणि त्यातही एकात्मिक पद्धतीने कसं हे व्यवस्थापन करता येईल?
निश्चितच व्यवस्थापन, त्यातही एकात्मिक व्यवस्थापन हा फार म्हणजे महत्त्वाचा विषय आहे. कारण शेतकऱ्यांना व्यवस्थापन म्हणलं की रासायनिक व्यवस्थापन म्हणजे कीटकनाशक आणणं आणि फवारणी करणं हा एकच पद्धत जास्त आवडीची सोपी वाटते, परंतु एकात्मिक व्यवस्थापन हे अत्यंत गरजेचं आहे.
होय.
जसं आपण सुरुवातीलाच उल्लेख केला होता की नवीन कीड आली, तर नवीन कीड आल्यानंतर तर बऱ्याच वेळा त्याचे नैसर्गिक शत्रू हे निसर्गात कमी असतात, त्याच्यामुळे त्याचा उद्रेक मोठ्या प्रमाणात होतो.
हां.
मग काही रासायनिक कीटकनाशक त्याच्यावर चांगल्या प्रकारे काम करत नाही. अशा वेळी आपल्याला एकात्मिक पद्धतीकडेच जावं लागतं आणि या पद्धतीचा अवलंब केला तर आपल्याला 2-3 प्रकारे फायदा होतो की एकतर किडीचं व्यवस्थापन तर चांगलं होतंच, त्यासोबत खर्चात बचत होते, आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर, आपल्या मानवी आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होत नाही. जे मित्र घटक आहेत आपले, जसं की मित्र कीटक आहेत, मित्र पक्षी आहेत, त्याच्यावर सुद्धा दुष्परिणाम होत नाही. म्हणून एकात्मिक पद्धतीनं जर केलं ते प्रभावीसुद्धा असतं. म्हणून आपल्याला त्या पद्धतीचा अवलंब करायचा की त्यामध्ये काही पद्धती आहेत, जसं लागवडीपासनं यांत्रिकी पद्धती असतील, मशागतीय पद्धती असेल त्याचा वापर असेल, जैविक पद्धतीचा वापर असेल किंवा मग शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक पद्धतीचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करता येतो.
अगदी. हं. तर आता सर आपण मशागती आणि यांत्रिक पद्धतीने आपल्याला सर्वप्रथम या पद्धतींचा अवलंब करायचा आहे असं आपण म्हणालात, तर तो अवलंब आपल्या शेतकरी बंधूंना कसा करता येईल?
हां, निश्चितच या ज्या पद्धती आहेत त्यांचा समन्वय साधून आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. तर काही गोष्टी आपण सुरुवातीला करायचं, जसं मशागतीय पद्धती आहेत त्या लागवडीच्या पूर्वीपासून जर आपण केल्या तर आपल्याला निश्चित किडींचा प्रादुर्भाव पुढे जो जेव्हा पीक येतं त्यावेळेस कमी राहतो.
हां. हां.
तर अशा वेळी आपल्याला काही गोष्टी करता येतात, जसं आधीच्या हंगामात जर आपण कुठलं पीक असेल तर त्या पिकाचं त्या ठिकाणी खोल नांगरट करणं गरजेचं आहे, कारण त्या किडीच्या सुप्तावस्था त्या ठिकाणी असतात, त्या उघड्या पडल्या जातात पक्षाद्वारे किंवा सूर्यप्रकाशात तळपून त्या नष्ट होतात, म्हणून ते फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्यासोबतच जे शेतात काडी, कचरा, धसकटे असतील किंवा इतर पिकांचे अवशेष असतील ते जमा करून शेत स्वच्छ करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यामध्ये सुद्धा या किडींच्या सुप्तावस्था मोठ्या प्रमाणात असतात.
बघायला मिळतात.
हां, त्यासोबत आपल्याला पीक फेरफालट करणं गरजेचं आहे, कारण जर आपण मागच्या वर्षी गहू असेल किंवा खरीप हंगामात आपण त्या शेतात इतर तृणधान्य पीक असेल जसं मका, ज्वारी, बाजरी असेल काही भागात घेतात, तर ते घेतलं असेल तर त्याच्यावर येणाऱ्या किडी आणि गव्हावर येणाऱ्या किडी एकच असतात किंवा सारख्याच असतात बहुधा, तर त्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला पीक फेरपालट करणं गरजेचं आहे. म्हणून गव्हाशी सुसंगत असे पिकांचे पीक फेरपालट पद्धत जर केली तर आपल्याला प्रादुर्भावसुद्धा किडींचा कमी होताना त्या ठिकाणी दिसतो. दुसरा मुद्दा तो झाला. त्यासोबतच आपण आपलं पीक हे तणमुक्त ठेवणं गरजेचं आहे. वेळोवेळी खुरपणी करून किंवा कोळपणी करून तणमुक्त करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पिकाची लागवड ही शिफारस केलेल्या वाणाची आपल्या भागासाठी जी आहेत त्याच पद्धतीनं करायची. शेताला आडवे चर करून त्या ठिकाणी लागवड करायची, त्यामुळे पिकांवर किडीचा प्रादुर्भाव कमी राहतो हे त्या ठिकाणी आहे. बीज प्रक्रिया करूनच त्या ठिकाणी लागवड करायची, ज्यामध्ये गव्हाचा जर विचार केला तर आपल्याला थायमेथॉक्झॅम असेल किंवा इमिडाक्लोप्रिड 48% असेल यासारखं जे कीटकनाशक आहे त्याची जर आपण बीज प्रक्रिया करून लागवड जर केली तर त्याद्वारे आपल्याला खोडमाशीचा, खोडकिडीचा प्रादुर्भाव किंवा वाळवीचा सुद्धा प्रादुर्भाव कमी झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. त्यासोबतच आपल्याला पिकामध्ये कामगंध सापळ्याचा वापर करायचा, विशेषतः लष्करी अळीसाठी किंवा घाटे अळीसाठी, तर त्याद्वारे आपल्याला एकतर मोठ्या प्रमाणात पतंग पकडून नष्टही करता येतात किंवा त्याच्यामध्ये पतंग पडलेले 2-3 दिवस सलग जर दिसून आले तर आपल्याकडे प्रादुर्भाव चालू झाला हेही आपल्याला निरीक्षणाद्वारे लक्षात येतं, त्याचा त्या ठिकाणी तसाही वापर होतो आणि मग आपल्याला योग्य उपाययोजना करणं त्या ठिकाणी सोपं जातं, तेही करू शकतो.
होय.
रस शोषण करणाऱ्या किडींसाठी आपण पिवळे चिकट सापळे आपल्या शेतामध्ये 8 ते 10 ठिकाणी लावणं गरजेचं आहे प्रति एकरी. या पद्धतीनं जर आपण पिवळे चिकट सापळे लावले तर मावा कीड असेल, तुडतुडे असतील किंवा काही किडींचे पतंगसुद्धा असतील ते त्या पिवळ्या रंगाकडे आकर्षित होतात आणि त्याला एक जो चिकट द्राव लावलेला असतो त्या चिकट द्रावाला चिटकून त्या ठिकाणी ते मरतात, तर त्याद्वारे आपल्याला फार फायदा झालेला दिसून आलेला आहे, तर तेही आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि खतांचा संतुलित वापर असेल की विशेषतः नत्रयुक्त खतांचा, तो जर आपण संतुलित वापर केला तर आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडी ह्या म्हणजे प्रादुर्भाव कमी राहतो. शिफारस केलेली मात्रा जर आपल्याला वापरली तर तो फायदा आहे, परंतु बऱ्याच शेतकरी जास्ती खत दिलं म्हणजे जास्त उत्पन्न येतं म्हणून खत जास्ती टाकतात, परंतु त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भावसुद्धा वाढताना दिसून येतो, म्हणून आपल्याला ती गोष्ट काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
आमची माती आमची
यानंतर सर, जैविक पद्धतीने सुद्धा आपण कीड नियंत्रण करता येणं शक्य आहे असं म्हणतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर जैविकचा हा दुसरा टप्पा झाला. तत्पूर्वी एक गोष्ट सांगायची की जर आपल्याला प्रादुर्भावग्रस्त झाडे दिसून आली शेतामध्ये तर ती वेळोवेळी आपण उपटून नष्ट करायची. जसं खोडमाशी, खोडकिडा असेल किंवा लष्करी अळी असेल तर ती झाडं, प्रादुर्भावग्रस्त झाडं किडीची आतील किडीसह जमा करून नष्ट करणं ते आहे. आणि जैविकमध्ये आपल्याला काही जैविक वनस्पतीजन्य कीटकनाशक आहेत, काही सूक्ष्मजीवयुक्त कीटकनाशक आहेत की त्याचा वापर आपण अवश्य करू शकतो. वनस्पतीजन्यमध्ये आपण निंबोळी अर्क आहे की तो 5% निंबोळी अर्क असेल किंवा बाजारात मिळणारं 1500 ppm, 3000 ppm हे कीटकनाशकं आपण प्रतिबंधात्मक स्वरूपात त्याला फवारणीसाठी वापरू शकतो. आणि हे बऱ्याच वेळा किडींना परावृत्त करतात. अंडी देण्यापासून जर किडींचा प्रादुर्भाव चालू झाला असेल तर त्यांना कडूपणामुळे खाऊ देत नाहीत आणि त्यांना उपाशी मारतात किंवा त्यांच्या कात टाकण्याच्या क्रियेवर त्या ठिकाणी परिणाम करतात आणि त्याचं नियंत्रण करत असतात. म्हणून आपण निंबोळी अर्क अवश्य वापरावा. त्यासोबत सूक्ष्मजीवयुक्त कीटकनाशक आहेत की ज्याच्यामध्ये मेटारायझियम असेल किंवा वर्टिसिलियम लिकॅनी असेल, ज्याला आपण लिकॅनिसिलियम लिकॅनी म्हणतो, किंवा बिवेरिया असेल, तर हे जवळपास 40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी केली तर लिकॅनिसिलियम लिकॅनीनं रसशोषण करणाऱ्या किडी बिवेरियानी आणि नोमोरियानी त्या ठिकाणी आळीसाठी काम करतं. तर हे आपण फवारणी केली तर जैविक पद्धतीने याचं नियंत्रण करतं. फक्त फवारणी करताना आपल्याला पोंग्यामध्ये औषध पडलं पाहिजे एवढी काळजी घ्यायची. आणि रासायनिक कीटकनाशक ह्या जैविक कीटकनाशकांच्या पूर्वी 8 ते 10 दिवस अगोदर आणि नंतर 8 ते 10 दिवस नंतर वापरायचं टाळलं पाहिजे. त्याद्वारे आपल्याला नियंत्रण ह्या जैविक पद्धतीने करता येतं.
अगदीच. सर, आत्ता आपण रासायनिक कीटकनाशकांचा उल्लेख केला आणि आपण म्हणतो की ते अगदी शेवटचा पर्याय असायला हवा, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर शेवटचा पर्याय रासायनिक म्हणून जेव्हा या सर्व पद्धतीने सुद्धा प्रादुर्भाव आलेलाच असेल, तो एका प्रमाणाच्या बाहेर असेल आणि नुकसान करत असेल, तर अशावेळी मग आपण रासायनिककडे वळण्यास हरकत नाही. आणि मग रासायनिकमध्ये काही टप्पे मी सांगितले की जसं बीज प्रक्रिया आहे जी मी पूर्वी उल्लेख केला होता, तर बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
हो सर.
त्याद्वारे सुद्धा आपण किडींना सुरुवातीच्या टप्प्यातला प्रादुर्भाव रोखू शकतो. त्यानंतरही जर प्रादुर्भाव आला तर आपल्याला त्या ठिकाणी सायपरमेथ्रिन जे आहे ते किंवा क्विनाल्फॉससारखं कीटकनाशक आहे किंवा थायमेथॉक्झॅम 25% असेल, यापैकी कुठलंही एक कीटकनाशक असेल ते फवारणीसाठी आपल्याला वापरता येतं. तर सायपरमेथ्रिन असेल तर जवळपास 10 ते 12 मिली असेल, क्विनाल्फॉस असेल ते पण जवळपास 20 ते 25 मिली प्रति 10 लिटर पाणी आणि थायमेथॉक्झॅम असेल ते जवळपास 3 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी. थायमेथॉक्झॅम या ठिकाणी रसशोषण करणाऱ्या किडींना काम करतं आणि सायपरमेथ्रिन आणि क्विनाल्फॉस हे बाकी आळ्यांवर त्या ठिकाणी काम करतं. तर या कीटकनाशकाची फवारणी त्या ठिकाणी आपण करू शकतो.
सर, यामध्ये आपल्याला उंदीर व्यवस्थापन कसे करता येईल?
तर उंदीर व्यवस्थापनसुद्धा फार महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला विषारी आमिषाचा वापर करायचा आहे. तत्पूर्वी 2-3 दिवस अगोदर रसायन किंवा विषारी आमिष तयार न करता कुठले एखादं खाद्य आपण जर सलग बिळामध्ये त्या ठिकाणी 2-3 दिवस ठेवलं तर ते उंदीर खाऊन त्या ठिकाणी त्याला नष्ट करतात. पण त्यानंतर मग 2 ते 3 दिवसानंतर आपण सर्व बिळे जी आहेत उंदराची ती बुजवून घ्यायची आणि त्यानंतर जी दुसऱ्या दिवशी जर पाहिलं तर जी बिळं उघडी पडलेली आहेत तर त्या ठिकाणी आपण एक विषारी आमिष तयार करायचं, ज्यामध्ये 960 ग्रॅम धान्याचा भरडा असेल, त्यामध्ये 20 ग्रॅम गोडं तेल किंवा खायचं तेल असेल आणि जवळपास 20 ग्रॅम झिंक फॉस्फाईड हे जे रसायन आहे ते मिसळून त्याचं एक मिश्रण तयार करायचं. ते तयार करताना मात्र हातमोजे वापरून काठीच्या सहाय्याने ते मिक्स करायचं आणि त्याच्या गोळ्या त्या ज्या उघडे पडलेले बिळं आहेत त्या ठिकाणी ठेवायच्या आणि ह्या फक्त एकदाच ठेवायच्या आपल्याला. आणि एकदा त्याचा वापर केल्यानंतर पुढचे 50 ते 60 दिवस ते वापरायचं नाही. मग त्या बिळा जे उघडे पडलेले बिळ त्या ठिकाणी ठेवायचे, मग त्या ठिकाणी ते उंदीर त्या आमिषाला खातात आणि त्या ठिकाणी ते मरून पडतात आणि त्या पद्धतीनं आपण ह्या उंदरांचं व्यवस्थापन करू शकतो. फक्त हे करताना आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे.
तर सरते शेवटी आपल्या शेतकरी बंधू भगिनींना आजच्या या विषयाबद्दल आपण काय संदेश द्याल?
हां, तर एकंदरीत मला शेतकऱ्यांना सांगायचं की आपण किडींचं व्यवस्थापन करताना एकात्मिक पद्धतीनंच करा, पिकाची फेरपालट अवश्य करा, त्याच त्याच क्षेत्रावर सतत गहूसारखं पीक घेऊ नका. रासायनिक कीटकनाशकाचा पर्याय हा शेवटचा पर्याय म्हणून वापरा आणि जर तुम्ही जैविक पद्धतीनं नियंत्रण करत असाल तर ते वापरण्यापूर्वी 8 ते 10 दिवस अगोदर कुठलंही रासायनिक वापरू नका आणि 8 ते 10 दिवस, कारण हे काम करण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि जर तुम्ही रासायनिक वापरत असाल तर त्याचा प्रभाव त्या ठिकाणी कमी होतो. बीज प्रक्रिया करा आणि नत्रयुक्त खतांचा संतुलित वापर करा आणि फवारणी करताना स्वतःची काळजी, जर आपल्याकडे मजुराकरवी आपण फवारणी करत असाल तर त्यांची काळजी घेण्यासाठी संरक्षणविषयक सर्व उपाययोजनांचा त्या ठिकाणी वापर करा आणि जैविक निविष्ठांचा जेवढा वापर करता येईल, ज्याच्यामध्ये निंबोळी अर्क असेल, सूक्ष्मजीवयुक्त कीटकनाशके असतील किंवा ट्रायकोग्रामासारखं जे परोपजीवी कीटक असतील ते ट्रायकोकार्डचा वापर त्या ठिकाणी करा आणि या पद्धतीनं किडींचं नियंत्रण करा. म्हणजे गहू पिकात किडींद्वारे होणारं जे नुकसान आहे ते आपल्याला टाळता येईल.
नक्कीच सर. तर मंडळी, आशा आहे आजच्या मार्गदर्शनातून आपल्याला समजलेल्या उपाययोजना यांचा अवलंब आपण आपल्या शेतामध्ये कराल आणि नक्कीच गहू पिकाचे एकात्मिक कीड व्यवस्थापन करणे आपल्याला सहज शक्य होईल. आणि हे शक्य व्हावं यासाठी जे महत्त्वाचे मार्गदर्शन आज सर आपण आपल्या शेतकरी बंधू भगिनींना केले त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.